Can speak English very fluently, we can speak Hindi very fluently, we can speak Marathi. सगळ्या Languages आहेत की त्या खूप छान पद्धतीने आम्ही त्याच्यावर प्रभुत्व मिळालेलं आहे. खूप आहेत की जे जर्मन शिकतायत, फ्रेंच शिकतायत. ह्या सगळ्या लँग्वेजेसमधून आम्ही आमचं करिअर पुढे करतो. खूप सारे आहेत की ज्या फॉरेन कंट्रीजमध्ये काम करतायत. आमच्या राधिका नंदगिरीजी म्हणून आहेत, ज्यांना आपण सगळे जैनब म्हणून ओळखतात. त्या तर पूर्ण इंटरनॅशनली ट्रान्सजेंडर कम्युनिटीसाठी इतकं मोठं काम करताय की त्यांना प्रत्येक गोष्ट त्या लँग्वेजमध्ये समजून सांगावी लागते. So she can speak English, Gujarati, Marathi, Tamil, खूप साऱ्या Languages बोलतात, Because त्यांना ते शिकून सगळ्या कम्युनिटीपर्यंत पोहोचवायचं.
वाह!
मी जर महाराष्ट्राची आहे तर आता जर कुणी मला साऊथमधून ट्रान्सजेंडर्स पाहत असतील किंवा कम्युनिटी मेंबर्स पाहत असतील तर त्यांना marathi नाही समजणार, त्यांना त्यासाठी ते ट्रान्सलेट करून हवं असेल.
बरोबर.
सो त्यासाठी राधिका नंदगिरीजी ज्या आहेत सोशल ॲक्टिव्हिस्ट, त्यांच्यासारख्यांची पण गरज आहे की खूप सारे Languages, जसे मैं हिंदी भी बोल सकती हूँ, I can speak English, मी marathi छान बोलते, गुजराती भी आवायचे.
हं. हं.
हे असंच हळूहळू बोलायला लागलं ना की मी राजस्थानी, मग कुठे मला सगळ्या भाषांमध्ये पोचावं लागेल, है ना.
वाह!
तर ते सगळं करावं लागेल आणि then after तुम्हाला स्वतःच्या कम्युनिटीचं अस्तित्व लोकांना दाखवावं लागेल.
बरोबर आणि मला वाटतं की ते अस्तित्व तुम्ही खूप ठळकपणे दाखवलेलं आहे. म्हणूनच आज अवघ्या महाराष्ट्राची आई साहेब हे टायटल मिळवणं पण त्यातल्या त्यात खूप मोठी गोष्ट आहे, जे तुम्हाला मिळालंय आणि
महाराष्ट्राच्या बाहेर पण आता म्हणजे UP, हरियाणापासून तर तुम्ही बघा बिहार, तिकडे आपण थोडंसं पुढे उत्तराखंड, छत्तीसगड, सगळीकडे गुजरात, कर्नाटक, सगळीकडे गोव्यामध्ये पण Aaisaheb आहेत.
हो. हं. हं. हं.